आज 19 डिसेंबर आणि इथून पुढल्या एका हप्त्यानी शेतकऱ्यांची लगबग सुरू होणार आहे, ती म्हणजे मुंगफल्लीची लागवडीसाठी. आणि त्यासाठी आता शेतकरी जे आहे ते पूर्व मशागतीसाठी आता जोराने कामाला लागलेले आहे. आणि त्याचबद्दलचा हा एक व्हिडिओ आहे, ज्यामध्ये मी सविस्तरपणे तुम्हाला लागवड कशी करायची, कधी करायची, त्यामध्ये कुठलं कुठलं पूर्व खत द्यायचं आहे आपल्याला, म्हणजे नांगरणीनंतर कुठलं खत द्यायचं आहे, या सर्व बाबत आपण याबाबत चर्चा करणार आहोत आणि त्या संदर्भातच हा व्हिडिओ आहे. तर नमस्कार, मी अमर पडगिलवार, फक्त शेती या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. खूप साऱ्या शेतकऱ्यांना विचारल्यानंतर एका उत्तरावर मी आलेलो आहे, ते म्हणजे फल्लीची जी लागवड आहे ती कोणत्या वेळेत करायला हवं. तर त्यांचं सर्वांचं असं म्हणणं आहे, ज्यांना चांगलं उत्पन्न आलं त्यांनी, की 25 डिसेंबर ते 15 जानेवारी हा एकदम बेस्ट वेळ आहे. बरेच आपण म्हणतो की थंडी आहे बा, निघणार नाही, पण हा वेळ खूप चांगला आहे म्हणते, कारण की जी नवीन सीड आलेला आहे, जेवढं पण THGचं 24 राहू द्या, तर ते जे सीड आहे ते सीड थोडं लवकर याच्यापेक्षा जे जुनं आहे त्यापेक्षा वेगळ्या पद्धतीनं हे काम करते. तर आपण पूर्व मशागतीबद्दल बोलूया. तर जमिनीची खोल नांगरणी करायची 3 फाळींनी, कारण की जमीन भुसभुशीत असणं खूप महत्त्वाचं आहे. आणि नांगरणीनंतर तुम्ही एकरी 1 पोतं DAP किंवा 2 पोते सुपरफॉस्फेट, जिप्सम एकरी 2 पोते आणि त्यामध्ये सल्फर, ट्रायकोडर्मा DX खूप महत्त्वाचं आहे, कारण की आता जेवढे पण शेतकरी बंद झालेले फल्ली टाकायचं त्यांचं कारण म्हणजे जमिनीमध्ये बुरशी खूप जास्त राहत होती आणि त्याच एका कारणामुळे आता शेतकरी जे आहेत बरेच शेतकऱ्यांना फल्ली टाकणे कमी केलं होतं. तर त्यासाठी एक इलाज म्हणजे ट्रायकोडर्मा DX जे फॉर्मॅटमध्ये आहे ते तुम्हाला आवश्यक आहे बुरशीनाशक टाकणं, जैविक बुरशीनाशक. आणि झिंक आणि फेरस हे फल्लीला खूप महत्त्वाचं असते, कारण की जे पाणी शोषण आहे ते चांगल्या प्रकारे करतं. अंतर म्हटलं तर आपल्याला 1 फूट बाय 10 इंचावर याची लागवड करायची आहे. बरेच शेतकरी 1.5 फुटावर करतात, पण 1 फूट हे सविस्तर चांगल्या प्रकारे आहे. आणि जे बियाणं जे आहे ते लागवण जे आपल्याला एकरी 40 ते 50 किलो बियाण्याची लागण होणार आहे. फल्लीचं जे बियाणं आहे ते आपल्याला 2.5 सेंटीमीटर ते 3 सेंटीमीटरपर्यंत आतमध्ये टाकायचं आहे. त्यासाठी तुम्ही ट्रॅक्टरने करू शकता BBF पद्धतीने, किंवा आपल्या बैलाच्या मशीनने पण पेरू शकता. BBFने किंवा गादी वाप्याने टाकण्याचं एकच काम आहे की जमीन जी आहे ती भुसभुशीत राहते आणि मुळ्या खेळायला, हवा खेळायला खूप जास्त जागा असते, त्यामुळे आपण ती BBFची पद्धत वापरतो. बियाण्याला सीड ट्रीटमेंट म्हटलं तर आपल्याला एक कोणते पण बुरशीनाशक लावायचं आहे. आणि पेरल्यानंतर पहिलं जे पाणी आहे ते 2-2 तास आपल्याला द्यायचं आहे. एका पाईपावर 2 तास पाणी हे सफिशियंट होते फल्लीसाठी. विद्यापीठाच्या व्हेरायटी घ्यायच्या म्हटलं तर THG 24, THGचा अर्थ होते तुर्भे अकोला ग्राउंडनट, याचा अर्थ तुर्भे जे भाभा अनुसंधान केंद्र आहे त्यांनी आणि अकोला विद्यापीठाने डेव्हलप केलेली ही व्हेरायटी आहे THG 24, THG 26 आणि TG 37 आणि 51 ह्या दोन व्हेरायटी आहे. हे तुम्हाला कृषी विद्यापीठात भेटून जाते. आणि जर तुम्हाला प्रायव्हेट घ्यायचं असेल तर वेस्टर्न 5155 आणि बॉम्बे 44, बॉम्बे कस्तुरी 108, बॉम्बे सुपर अशा काही आणि दप्तरी नावाची व्हेरायटी आहे, ही फल्लीसाठी वापरली जाते.
फल्लीसाठी सर्वात महत्त्वाचं असते म्हणजे जमिनीतली बुरशी, त्याला कंट्रोल करणे खूपच महत्त्वाचं आहे. तेव्हा कुठे आपण, कारण की बरेच आपल्याला कसं होते, बरेच शेतकरी म्हणतात की वरतं मला खूप चांगलं हिरवं दिसलं होतं, पण जेव्हा आम्ही उपडलं तर जमिनीला काहीच नव्हतं. बुरशी आतमध्ये असल्यामुळे तुमची शेंग पूर्ण खाल्ल्या जाते, ती पोकळ राहते. तर त्याच्यासाठीच एक इलाज म्हणजे तुम्हाला ट्रायकोडर्मा DX हे खूपच आवश्यक आहे जमिनीमध्ये टाकणं. ते तुम्हाला कृषी विभागातही मिळेल किंवा प्रायव्हेट याच्यामध्ये पण दुकानामध्ये मिळून जाईल. फल्लीला तणनाशक पण असल्यामुळे तुम्ही पूर्व तणनाशक आणि आफ्टर तणनाशक असं पण मारू शकता. पूर्वमध्ये तुम्ही पेंडामिथिलिन मारू शकता आणि आफ्टरमध्ये तुम्ही इमिजाथायपर पण मारू शकता. आणि बऱ्याच सारे अलग अलग कंपनीचे तणनाशक आहे, त्यामुळे तुम्हाला निंदन खर्च पण वाचणार आहे. फक्त बियाणं थोडंसं महाग पडते, तर त्या हिशोबाने तुम्ही विचार करून तुमची लागवड करा. नमस्कार. याच्या पुढं पण असेच छोटे छोटे व्हिडिओ बनवत राहणार आपण फल्लीवर मार्गदर्शन करण्यासाठी. तर नक्कीच माझ्या चॅनलला कनेक्ट राहा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. @फक्तशेती29MH नावाचे चॅनल आहे. नमस्कार.